जय श्री माताजी. आज मी तुम्हाला श्री माताजींच्या अपार कृपेचा आणि त्यांच्या प्रेमाचा असा एक सुंदर अनुभव सांगणार आहे, जो माझ्या आयुष्यात कधीही विसरण्यासारखा नाही. मी नेहमी श्री माताजींच्या भाषणात असं ऐकलं होतं की लोक माझ्याकडे भौतिक गोष्टी मागतात, पण मी भौतिक देण्यासाठी आलेले नाही. मी तुम्हाला परम देणार आहे, आत्मसाक्षात्कार देणार आहे. जेवायला आलात तर फक्त भात का मागता, पूर्ण जेवण घ्या ना. एकदा तुम्हाला आत्मसाक्षात्कार मिळाला की तुमच्या कल्याणाची सर्व जबाबदारी ही माझी आहे, कारण मी आई आहे. हे सर्व माहीत असताना सुद्धा पण एक दिवस असा आला की मी श्री माताजींकडे पैशासाठी मागणी केली. ती होती माझ्यावर संकटाची वेळ. त्या दिवशी काय झालं, सकाळची वेळ होती. मी घरी आले. घरात शिरताच हातात लाईटचं बिल दिलं गेलं आणि सांगितलं की आजच भरलं नाही तर उद्या लाईट कट होणार आहे. मी बिल पाहिलं, साडेचारशे रुपये होतं बिल आणि माझ्या पर्समध्ये होते फक्त पन्नास रुपये. घरात इकडे तिकडे शोधलं, कपाटामधून, डब्यामधून, कोपऱ्यामधून चुरगाळलेल्या नोटा बाहेर आल्या मोजक्या, तरी पण फक्त तीनशे नव्वद रुपये जमले होते. लाईटचं बिल कसं भरायचं? पण पुढचे दिवस घरात काहीच पर्याय नव्हता. मी श्री माताजींच्या फोटोसमोर बसून शांतपणे डोळे मिटले आणि नकळत सहस्रारमधून श्री माताजीशी संवाद सुरू झाला. काय झालं असा एक प्रश्नार्थक भाव निर्माण झाला. आई, मी अत्यंत काकुळतेने श्री माताजींना बोलले, मला माहिती आहे श्री माताजी, तुम्ही भौतिक गोष्टी देण्यासाठी आलेल्या नाहीत, पण मी काय करू, बिल भरायचं आहे आणि माझ्याकडे काही नाही. मी प्रार्थना करते श्री माताजी तुम्हाला, तुम्ही साक्षात महालक्ष्मी आहात, माझ्या आसऱ्याची जागा तुम्हीच आहात, मला या संकटातून सोडा. पण काय चमत्कार झाला याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ध्यान संपलं आणि घराबाहेर पडल्यानंतर माझ्या पायासमोर एक पाकिट दिसलं. मी ते पॉकेट उचललं. त्यात पैशांनी भरलेलं ते पाकिट होतं. त्या क्षणी मला काय वाटलं ते शब्दात सांगणं शक्यच नव्हतं. मनात भावनांचा एक वेगवान कल्लोळ होता. आनंद, धक्का आणि कृतज्ञता. मी पाकिट नीट तपासलं. नाव नाही, पत्ता नाही, कोणताही नंबर नाही. थोडा वेळ वाट पाहिली, कदाचित कोणाचे तरी पडले असावं हे पॉकेट. पण कुणीच आलं नाही तिथं. आणि मनाच्या एका कोपऱ्यात एक छोटासा आवाज आला, कुणी आले नाही तर बरं होईल, कारण श्री माताजींची कृपा स्पष्ट मला ती जाणवत होती. मी आनंदाने हळूहळू घरी परत आले. ध्यानात केलेली प्रार्थना आठवली आणि श्री माताजींच्या फोटोसमोर मी बसले. त्या क्षणी माझं हृदय भरून आलं, डोळे पाणावले. आभार कसे मानावेत हेच शब्द सुचेना, पण अंतःकरणातील कृतज्ञता मी श्री माताजींना बोलून दाखवली की श्री माताजी, आपल्या मुलीला संकटातून सोडवण्यासाठी ज्या नियमाबद्दल त्या स्वतः श्री माताजी सांगतात की माझ्याकडे भौतिक मागू नका, ते नियम त्या स्वतःच मोडून मला त्यांनी मदत केली होती. ही फक्त मदत नव्हती, ही आईच्या प्रेमाने केलेली कवेत घेण्यासारखी कृपा होती. आजही तो प्रसंग आठवला की मन शांत होतं, हलकं होतं. फक्त त्यांचे पवित्र चरण आठवतात आणि प्रेमाने डोळे भरून येतात. मी श्री माताजीला प्रणाम केला. प्रणाम श्री माताजी.